राज्याभिषेकासाठी छत्रपती शिवरायांनी बलाढ्य हत्ती रायगडावर कसे आणले? छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन 6 जून 1674 रोजी रायगडावर पार पडला. राज्याभिषेकासाठी गडावर विविध तयारी करण्यात आली होती. त्यामध्ये हत्तींचाही समावेश होता. अनेकांना प्रश्न पडतो की एवढे बलाढ्य हत्ती रायगडावर नेले तरी कसे? तर आज जाणून घ्यायचे उत्तर जे अजूनही अनेक मावळ्यांना माहितीच नाही. रायगड किल्ला समुद्रसपाटीपासून 2700 फूट उंचीवर आहे. तिथे हत्ती दरवाजा जो मोठ्या प्राण्यांना गडावर नेण्यासाठी केला जात असे. हेनरी ऑफ जेंडल यांच्या दस्तऐवजात दोन हत्ती राज्याभिषेकाच्या वर्णन करताना हत्तीचा उल्लेख केला आहे. 1662 मध्ये शहाजीराजांनी कर्नाटकाहून येताना दोन छोट्या हत्तींची पिल्ली आणली होती. हत्तींची पिल्ले लहान असताना ती छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर नेली होती. हत्तींची पिल्ले रायगडावरच लहानाची मोठी झाली. त्यामुळे रायगडावर शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी हत्तींचा वापर केलेला दिसतो. धन्यवाद.